हां, come on, let's start now. आज आपण पाहतोय आपण आता बघा वेगळे पद शोधा. म्हणजे आता आकृत्या आपल्याला दिलेल्या आहेत. आता इथं या ठिकाणी आकृतीत जर रेखांकित किंवा छायांकित भाग असेल तर त्याचा आकार आणि स्थान आपण लक्षात घ्यायचे. त्यानंतर सर्व आकृत्यांचे दोन भाग करता येतात, त्यापैकी एका आकृतीचे मात्र असे समान दोन भाग करता येत नाहीत, अशीही काही वेळेला अट असू शकते. सोबतच एकात एक अशा दोन वा तीन आकृत्या असू शकतात. तर आधी बाहेरच्या आकृत्यांची तुलना करायची आणि नंतर मग आतील आकृत्यांची तुलना करायची असते. त्यानंतर आकृतीमधील दोन चिन्हे एकमेकांच्या आरशातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिबिंब असू शकतात. आणि मग चित्रांमध्ये वर्गीकरण करताना विद्यार्थ्यांचे अवांतर वाचन उपयोगी पडत असतं. तर या ठिकाणी आपल्याला इथं बघा दिलेलं आहे, ही पहिली आकृती आहे. या पद्धतीनं बघा ही आपण पाहतोय. आपण सध्या काय करतोय, प्रश्न आहे हा, पुढील प्रत्येक प्रश्नात चार आकृत्या दिलेल्या आहेत. या चार आकृत्यांपैकी आपल्याला तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्याच्यापासून वेगळी आहे. तर मग आपण आता या ठिकाणी निवडायची आहे की ती वेगळी कोणती कशी आहे. तर आता या आपल्याला एक गोष्ट सांगता येत असते की बघा इथं आहे कोणीतरी आलंय, त्यांना आधी एंटर करून घेऊ. आकृत्या दिसतायत ना?
Yes.
हां, तर बघा या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने बघा हा क्रम पाहूयात. पी क्यू हां बघा P P Q R S हा असा क्रम दिलेला आहे. पुन्हा याचा आहे PQRS, त्यानंतर PQRS, त्यानंतर आहे PQRS. म्हणजे या तिन्हींचाही क्रम जो आहे तो अँटी क्लॉकवाईज आहे. त्याला आपण थोडक्यात म्हणत असतो प्रतिघटीवत क्रमाने आहेत. परंतु याचा मात्र कसा आहे, क्लॉकवाईज आहे, घड्याळाच्या काटेच्या दिशेसारखा. म्हणजे घड्याळाचे काटे असेच फिरतात त्यानुसार आहे. म्हणून पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर आहे. समजलंय ना? समजले का? येस नो काहीतरी पटकन म्हणजे पुढे जायला.
Yes.
Okay. आता या ठिकाणी बघा.
ही एक आकृती आहे, ही आहे, ही आहे आणि ही सुद्धा आहे. बघूयात मग आता या ठिकाणी इथे त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये पंचकोन आहे, म्हणजे इथं ट्रायंगल आहे आणि आतमध्ये पेंटागॉन आहे. इथं बाहेर पेंटॅगॉन आहे आणि आतमध्ये बघा 1 2 3 4 5 6 7, म्हणजे इथं आपल्याला सांगतो हेप्टागॉन आहे. आता मग याला सप्तकोन असं म्हणतात मराठीमध्ये. बघा 7 कोणांचा आहे हा, 6 कोणाचा नाही हा, नीट बघा. त्यानंतर इथे बघा, इथे बाहेर मात्र 6 कोन आहेत, आतमध्ये 4 कोन आहेत आणि इकडे चौकोन आहे आणि बाहेर आतमध्ये षटकोन आहे. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतलेली आहे की बघा इथं जर पाहिलं आपण तर इथं बाहेर 3 आहेत आणि आतमध्ये 2 आहेत. रचना बघा 3 आणि ही सॉरी 5, 2नी वाढलेले आहे. इथे बाहेर 5 आहेत आणि आतमध्ये 7 आहेत, 2नी वाढते. इथे बाहेर 6 आहेत, आतमध्ये 4 आहेत, 2नी कमी झाले. आणि त्यानंतर इकडे बाहेर 4 आहेत आणि आतमध्ये 6 आहेत, इथे 2ने वाढले. म्हणजे इथे ही +2 आहे, इथे +2 आहे आणि इकडेही +2 आहे, हे -2 आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे. समजलं ना?
Yes.
Good. आता इथे आपल्याला सांगता येईल, आता तुम्ही सांगायचे काय आहे तर, हा आता मी सांगणार नाही. चला, कुणीतरी आले त्यांना enter.
Option number D.
Option number D.
Option number D.
बर, आता डी का आहे कोण सांगतं मला? मला एक्सप्लेनेशन पाहिजे तेव्हा सांगायचं उत्तर. काहीतरी असं दिसतंय म्हणून टिक मारायचं नाही. सांगा.
सर त्या लाईन 4 4 तिकडं 5 येतं.
कुठे 4 4 येतात, इकडे ह्याच्यात 5 येतात, ह्याच्यात 4 येतात, बरोबर? समजा याच्यात पाहिलं तर 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 मध्ये 1 4, 1 2 3 4 आणि ही 5. व्हेरी गुड, वेगळं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आणखी एक सांगता येतं, ह्याच्यात तेच उत्तर येतं. इथे कोन तयार होतो, म्हणजे इथे अँगल आहे, याच्यात बी अँगल आहे, याच्यातही अँगल आहे, पण इथे अँगल कुठेच तयार होत नाही, म्हणून हे देखील आपल्याला उत्तर त्याचं सांगता येते. चला त्यानंतर पुढे आपल्याला आहे आता वेगळे आपण पाहतोय. हां चला, A B C D सांगा.
Option number
Option number C.
का बरं?
Option number C.
कारण सगळ्यां ते जे रेषा दिलेले आहेत काय आहे ते तिथं
हां.
सी सोडून सगळ्यांच्या राईट साईडला येतात आणि सीच्या फक्त लेफ्टला येतात.
Very good. बघा, सीच्या काय होतात, वेगळीकडे येत आहेत. बाकीच्या सगळ्यांकडे राईट साईडला आहेत, सीला लेफ्ट साईडला ही लाईन आहे. समजलं ना? Okay. Number next, RUN.
Option number C.
आ
Option number
Option number C.
Option number C, कारण त्याच्यामध्ये आर नाही.
गुड. त्याच्यात के दिलेला आहे, बरोबर का? RUN UNR आणि इकडे RNU. तर इथं काय आहे थोडक्यात आपल्याला सांगता येतं, म्हणजे के दिलेले त्याच्यात. गुड. चला, त्यानंतर नंबर नेक्स्ट सांगा.
Option number C.
Option number C.
कारण ते
Option number C.
कारण ते पाण्यात जात.
चांगलं
या तीनही वस्तू या काय होत आहेत?
कारण पाण्यात जात.
येस, या तीनही वस्तू ह्या थोडक्यात यांचं वाहतूक जर पाहिले आपण ट्रान्सपोर्टमध्ये, तर हे कशात आहे थोडक्यात, हे वॉटर ट्रान्सपोर्ट आहे आणि हे लँड ट्रान्सपोर्ट आहे. जमिनीवरून ह्यांचं वहन होत असतं आणि जी शिप असते तिचं जे वहन आहे किंवा जी बोट आहे तिचं वहन हे वॉटरमधून होत असतं. चला, number next.
Option number B.
Option number B.
कारण त्याचा एक कोपऱ्यामध्ये मध्ये
का बरं? कारण सांगायचं पटकन. कारण
गोल आहे ते.
ते सगळ्या कोपऱ्यामध्ये ते मध्ये.
बघा, आपल्याला सांगता येईल, बरोबर आहे तुमचं, पण त्याला प्रॉपर कसं सांगता येईल की या ठिकाणी हे तीनही त्रिकोण हे कसे आहेत? राईट अँगल ट्रायंगल आहेत, बरोबर? यांच्यामध्ये काटकोन त्रिकोण आहे, म्हणजे यांच्यात 90 डिग्रीचा अँगल आपल्याला पाहायला मिळतो. याच्यात 90 आहे, म्हणजे फोकस 90वरच केलेलं आहे आणि हा बी 90 आहे. परंतु इथे मात्र हा जो फोकस केला, हे तीनही कसे आहेत हे थोडक्यात, हा म्हणजे याचे तीनही कोन हे अक्यूट अँगल आहेत, म्हणून हा अक्यूट अँगल ट्रायंगल आहे. म्हणून ऑप्शन नंबर बी हे त्याचं आन्सर आहे. ठीक आहे, समजलं ना? नंबर नेक्स्ट, चला सांगा.
Option number D.
Option number D. का बरं सांगा? चला
Option number C.
थांबा, तनुजाला सांगू द्या आता अगोदर. हां
कारण ते एकेकाने असं फिरले म्हणून ते बरे.
हां, बरोबर आहे. हां, बघा तर काय होतंय बघा आता ह्या आपण काय करू, हा जो ही थोडक्यात ही रिंग आहे, ही रिंग इथे गेली तर हा भाग इकडे सरकला, म्हणजे इकडे सरकला आणि हा खाली आला, इथला खाली आला, बरोबर. हा इकडे सरकला तेव्हा असा झाला. आता तोच भाग पुढं खाली येणार, हा पॉईंट खाली येणार आणि या ठिकाणी हा जो बॉक्स आहे हा बॉक्स इकडे सरकणार, म्हणजे तो इथे आला. आणि मग इथे मात्र हे तीनही राईट आहे, पण इथं हे बरोबर आहे. पण आता या ठिकाणी आपण जर पाहिलं, ही जी रिंग आहे ती या ठिकाणी बरोबर आता आलेली आहे इथे, परंतु हा जो डॉट आहे तो डॉट कुठे पाहिजे होता, इथे पाहिजे होता. म्हणून ऑप्शन नंबर डी हे त्याचा आन्सर आहे. गुड. नंबर नेक्स्ट, चला
Option number D.
Option number D.
D.
Okay, पाहू द्या. गुड.
सर, ते तिन्ही बी मध्ये गेलेले आहेत.
येस, एक ह्याच्यात प्रत्येकामध्ये एक कसा आहे, सेपरेट आहे. इथे एक आहे, इथे एक आहे, पण हा मात्र तिन्ही कंबाईन झालेले आहेत, म्हणून ऑप्शन नंबर डी हे आन्सर आहे.
सर, स्क्रीन दिसत नाही.
कुणाला दिसेना?
मला.
उदयला आता दिसते का बघा?
हा, दिसती.
ओके, हां, चला मग आता या ठिकाणी बघा, चला सांगा.
Option number A.
Option number A बघा. चला या ठिकाणी आपल्याला सांगता येईल.
Option number D.
हां, ऑप्शन नंबर डी.
Option number D.
बर बर, हां. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, हा भाग आहे, हा भाग आहे, हा आहे आणि हा आहे. तर आपण जर नीट पाहिलं तर आपल्याला काय होतंय, हे जे बसताना किंवा हे जे मधला भाग आहे तो काय कशात आहे, तो पहिले एक आकृतीच्या मध्यभागी तो येतोय, म्हणजे या ठिकाणी मध्यभागी येतोय, या ठिकाणी मध्यभागी येतोय, इथेही तो काय झालाय, इथे मध्यभागी येतोय, परंतु इथे मात्र तो काय झालेला आहे, यांच्यात स्पेस खूप कमी आहे बघा. म्हणून ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे.
Option number D. Sir, A पण येऊ शकते ना?
कसं येऊ, एक येऊ शकतं सांगा आता.
कारण ते खालचे जे आहेत ते सगळे राईट साईडला आहेत आणि ते वरचं आहे ते लेफ्ट साईडला आहे.
हां, एक मिनिट हां. हां, हां. हो, तसंही होऊ शकतंय. बिलकुल होऊ शकतंय तेही. परंतु आपण आता बघा इथे या ठिकाणी सांगण्याचा मुद्दा हा बरोबर आहे, ए नंबरचा आहे. जर पाहिलं तर हे वरचे भाग जे आहेत हे सगळे हे लेफ्ट साईडला आहेत इकडून. बघा इकडे हा आहे, हा आहे आणि हा सुद्धा आहे. तर इकडे मात्र हाही बसतोय. वेगळा हा सुद्धा आहे. आणि काय करू इथेही तो आहे, पण इथं स्पेस कमी आहे. महत्त्वाचं. पण मला वाटतं की मग आपण काय करू, त्या मुद्द्याला जाऊयात. कारण का स्पेसपेक्षा सुद्धा काय करणं गरजेचं आहे, तो जो क्लिअर क्लिअर दिसतोय तो भाग कोणता, की हा वरचा जो आहे तो इकडे एक राईट साईडला आहे. म्हणून ऑप्शन नंबर आपण ए या ठिकाणी उत्तर गृहीत धरूयात. ठीक आहे, चला मग पुढे. त्यानंतर आहे आता नेक्स्ट.
Option number B.
Option number A.
Option number C.
A.
बघा सांगा,
Option number A.
Option number D.
चला पटकन ऑप्शन कोणी ए म्हणतंय.
Sir, ते चौकोन आहेत, चौकोन मध्ये गोल आलेत.
हां, इथं चौकोन आहे, बरोबर, चौकोनात गोल आलेले आहेत. हां, इथं चौकोनात चौकोन आहे, इथेही चौकोनात चौकोन आहेत, इथे गोलात गोल आहेत.
Option number C.
म्हणून ऑप्शन नंबर काय आहे, तर ऑप्शन नंबर ए येत आहे त्याचं. हे वेगळे कशामुळे वेगळे, हे चौकोनात चौकोन आहेत. बघा हे चौकोन आहेत, ह्याच्यात चौकोनच तयार झालेत. हाही चौकोन आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला काय होताना पाहायला मिळतात इथं, इथे बघा या ठिकाणी अशा पद्धती इथं ट्रायंगल तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी बघा आपल्याला एक सर्कलमध्ये परत सर्कल तयार झालेला आहे. मग आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ऑप्शन नंबर ए इथं काय होतंय, चौकोन आहे आणि त्याच्यात सर्कल तयार झालेले आहे. म्हणून मग इथं ऑप्शन नंबर ए हे त्याचं उत्तर आपल्याला मिळतंय. चला त्याच्यानंतर बघा, हे दिसतंय सोपं पण हे
Option number B.
Option number B.
Confuse करणारं असतंय.
Option number B.
Option number B.
हां, एक मिनिट हां. आता बघा या ठिकाणी हे असं फिरवला तर हा उलटा होतोय, पुन्हा असा फिरवला तर हा ओके, पुन्हा असा फिरवला तर हा ऑप्शन नंबर बीच बरोबर आहे यात, बरोबर आहे. त्यानंतर आता हे बघा, चला इथं
Option number B, कारण तो एकटाच वेगळा आहे.
Option number B.
Option number B.
हां
कारण तो एकटाच वेगळा आहे.
Option
गुड, हा वेगळा आहे, गुड. त्या ठिकाणी एक एक हा याच्यात मिक्स व्हायला पाहिजे होता.
चला, MADH.
Sir, ते
बोला.
M.
काय नाही सर.
तर हा प्रश्न जो आहे हा सिमेट्रीवरचा क्वेश्चन आहे. सिमेट्री म्हणजे सममिती.
Option number C.
हा बघा,
Option number C.
हा तर सिमेट्रीवर आहे म्हणजे कसा, ज्या अक्षराचे समान दोन भाग होतात, एमचे समान दोन भाग होऊ शकतात इथून मध्यभागातून, एचेही होतात, एचचेही होतात, इकडचा इकडचा, डीचे मात्र काय होत नाहीत, होत नाहीत.
Number C. Option number C.
म्हणून मग ऑप्शन नंबर सी हे त्याचं उत्तर आहे. चला नंबर नेक्स्ट, 18वा प्रश्न बघा.
Option number B.
Option number B. Option number D.
बघा एकदम आपण जर पाहिलं, Yes, option number D हे त्याचं उत्तर येते.
Sir, ते change.
कारण का तर इथं चौकोन आहे, पण हे चौकोन आहेत परंतु हे चौकोनाच्या बाहेर आहेत. इथे त्रिकोण आहेत, हे त्रिकोणाच्या बाहेर आहेत. हा चौकोन आहे, चौकोनाच्या बाहेर आहे हा सुद्धा. आणि इथे मात्र गोल म्हणजे हे वर्तुळ आहे, पण वर्तुळात आतमध्ये शिरलेला आहे इथे, म्हणून ते वेगळं आहे.
Option number D.
चला आता इथे
Option number B.
Option number D.
Option number B.
Option
Option number,
Option number D.
number D.
एक मिनिट हा. आता
Sir, तिथं उलट दिलंय.
कोणतं
Option number
तिथं डी मध्ये उलट दिलंय.
कोणतं उलट दिलंय?
ऑप्शन नंबर डी मध्ये उलट दिलंय.
हा एक मिनिट हा.
जे खाली पाहिजे ते एल इकडे पाहिजे तर के इकडे पाहिजे होता.
A B C D E F G H I, good. हे उलट दिले या ठिकाणी, म्हणून हे वेगळं आहे. Very good, good trick. चला त्यानंतर आता इथे
Option number
option number A, कारण तिथं दोन रेषा दिल्या, एक सर्कल रंगवलेला आहे.
येस, ऑप्शन नंबर ए आहे. त्यानंतर पुढे चला,
Option number C. Option number C.
Option number good, हे त्याचं उत्तर आहे.
Option number C.
कारण ही जी लाईन आहे ही अशी क्लोज व्हायला पाहिजे होती, पण ही क्लोज झालेली नाही, कारण ह्या सगळ्यामध्ये ते क्लोज झालेले आहेत. ही उलट तयार झालेली आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की ऑप्शन नंबर सी हे त्याचं उत्तर आहे. Number next.
चला सांगा.
ऑप्शन नंबर सी, कारण की
Option number A.
सांगा कारण एक एक एकाच होऊ द्या.
Option number D.
<laughs> कशामुळे सांगा? एका एका नंदराज सांग बाबा आधी तुझा. हा.
तर मला वाटलं 24 सुरू.
हा.
मला वाटलं 24 वासुरी.
24चं काय? हां, बघा.
प्रश्न पुढचा प्रश्न.
नाही नाही, 24चं काय पाठ करून ठेवलं काय तू? बुक बघतोस?
सर, मी सांगू?
हां, सांगा.
सर, ते एक आडवं एक उभं आहे, तेच असं वाकडे.
बरं, आता बघा या ठिकाणी याच्यामध्ये <clears throat> आपण जर पाहिलं तर इथेही काय झालेलं आहे, अशा पद्धतीने डब्ल्यू तयार झाले, परंतु ही रेष खाली आलेली आहे. इथे बघा, इथे जर पाहिलं आपण कसंही घ्या, इथे काय होत नाही, इथेही डब्ल्यू तयार झाले, परंतु त्याला इकडून रेष तयार झालेली आहे. आता इकडेही डब्ल्यू तयार आहे, परंतु त्याला इकडे रेष तयार आहे. आता इथेही डब्ल्यू आहे, पण त्याला इकडे रेष तयार झालेली आहे. म्हणजे हे जे डब्ल्यू आहे हे वेगळं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, या पद्धतीनं आपण याचा आन्सर काढता येते. म्हणजे ऑप्शन नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. चला त्यानंतर याचं बघू.
Option number C.
Option number
Option number C.
Good, C number याचं.
Option number
हां, हे लगेच लक्षात येतंय. आता हे सांगा.
Option number C.
Option number C काय?
C आहे. इथं हे जे ई आहे ना, हे ई एक्स्ट्रा आलेलं आहे.
E आलंय. ऑप्शन नंबर सी, ते डोळे तिथे भवाया खालून वरून आल्या.
Option number
गुड. इथं हे भोवयावरती आहेत. <laughs> काहीतरी वेगळंच आहे. हं. चला त्यानंतर बघा. हां, हे सांगा.
ऑप्शन नंबर सी, एक Plus राहिलं.
C. प्लस आहे.
आता बघा इकडे 3 वर्तुळ आहेत, इकडे 3 आहेत, इकडे 4 गुणाकार आहेत, इकडे 4 गुणाकार आहेत, इकडे 3 बेरीज आहेत आणि म्हणजे प्लस आहे आणि इकडे 1 4 आहे, म्हणजे हे चुकीचं आहे, हे वेगळं आहे. गुड. त्यानंतर आता हे सांगा, चला.
Option number D.
Option number D, कारण ते एकामेकाला चिटकलेत.
Option number
बरं, हे हे आणि इथं काय तयार झालेलं आहे या थोडक्यात आपल्याला सांगता येईल, तुम्हाला सांगतो. आता हे लंब आहे, ठीक आहे, परंतु याच्यात आणखी ट्रिक आणखी एक बसू शकते. ही लाईन पुढे येऊन काय होऊ शकते, एकमेकांना छेदू शकते. ही लाईन सुद्धा काय होत असते, एकमेकांना छेदू शकते. ही लाईन ऑलरेडी इथे एकमेकांना छेदलेली आहे इथे, परंतु ह्या दोन लाईन ज्या असतात ना, ह्या दोन लाईन कुठेच छेदत नाहीत, म्हणजे इथं तेही पर्याय निघू शकतो. परंतु आपण आता ह्या निमित्तानं हे जे जसं दिसतंय आपल्याला त्यावरून आपण उत्तर घेऊयात, ते म्हणजे ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, परंतु ते एकदा तसंही ट्रिक बसू शकते, हां, लक्षात घ्या. गणितात म्हणजे बुद्धिमत्तेत खूप पुढचा विचार केला जातो. चला आता पुढचं घ्या.
Option number D.
Option number
D.
D.
Good, D आहे, कारण ही जी लाईन आहे ना ही सगळ्यांची वरती आहे डाव्या बाजूची, ह्याची डावी बाजू इकडची येणार आहे, ही वर पाहिजे अशी इकडे, परंतु ती काय झालेली आहे, उलटी झालेली. चला त्यानंतर इथे सांगा.
Option number D, कारण की तिथं
D.
Option number D.
Good. या तिन्ही सुरुवातीचे प्रकाश देतात, हा मात्र प्रकाश देत नाही. चला हे सांगा.
Option number D.
Option number D. Option number D, कारण ती आरशातली प्रतिमा होती ती चुकीची.
गुड. ही यांच्या आरशातली ही प्रतिमा होते, चुकीची होते ती. Very good. ती काय व्हायला पाहिजे होते, ती या पद्धतीनेच व्हायला पाहिजे होती अशी. चला नंबर नेक्स्ट,
Option number B.
आता बघूयात मग. हां,
Option number B.
B.
Option number
Good. बघा इथं चौकोन, वर्तुळ, त्रिकोण आणि
कारण ते त्रिकोण चौकोन दिलाय.
काय दिलाय?
इथं पहिले दी चौकोन दिलाय आणि मध्ये त्रिकोण दिलाय.
हां ठीक आहे, पाहू आपण एकदा. त्रिकोण, सॉरी आधी वर्तुळ आहे, नंतर त्रिकोण आहे आणि त्यात पुन्हा वर्तुळ आहे.
इथे आधी चौकोन आहे, पुन्हा वर्तुळ आहे आणि पुन्हा त्रिकोण आहे. बघा इथे आधी त्रिकोण आहे, त्यानंतर आतमध्ये चौकोन आहे आणि पुन्हा त्रिकोण आहे. वर्तुळ आहे, चौकोन आहे आणि आतमध्ये परत वर्तुळ आहे. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या की वेगळं काय होतंय, बाहेरची जी आकृती आहे तीच आकृतीमध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा आहे, या ठिकाणी सुद्धा आहे, इथेही आहे, पण इथे मात्र नाही, म्हणून पर्याय क्रमांक बी आहे. गुड. चला त्यानंतर पुढे सांगा.
Option number A.
Option number D.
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 थांबा, ऑप्शन नंबर काय डी. बर,
ती आहे का तिथं सर्कल संबंधात येत नाही कोणत्या, त्यामुळे ते असू शकते.
किती, कोणती?
Sir, option number D मध्ये सी उलट दिलंय.
ऑप्शन नंबर डी मध्ये सी उलट दिले. बर, आता ह्या जर तुम्ही पाहिल्या व्यवस्थित तर ह्या कशा आहेत, ह्या आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब दिसतायत. हे ह्याचं प्रतिबिंब हे, याचं प्रतिबिंब हे, डी याचं हे, टी याचं हे बरोबर आहे, क्यू आणि हे वाय, हे वाय, क्यूला क्यू उलट इकडं पाहिजे होतं, व्ही व्ही असे, सी हे सी असे, तर हे सी हां हे उलट. हां, तर बघा या ठिकाणी इथं काय होतंय, क्यू जे आहे, तर एक मिनिट, नाही,
सॉंग काही सॉंग कोणी लावलं तर?
हां इथं सी उत्तर येतं त्याचं, क्यू उलट दिलेला आहे. तर आवाज चालू आहे गाण्याचा.
सर आवाज येत नाही.
हां, चला प्रश्न 34वा बघा. आता मला वाटतंय की तुम्ही पाहता का पुढचे, मी PDF टाकतो तुम्हाला, हां चेक करून घ्या.
येस.
Yes, okay. हां, तर मग आता पुढचे तुम्ही बघा स्वतः व्यवस्थित.